आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. उरळी कांचन पोलीस स्टेशनच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्तानं विविध क्षेत्रातील नामांकित महिला व आदर्श माता सन्मानित. उरळी कांचन पोलीस स्टेशन इथं आठ मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून उरळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शंकर पाटील व उरळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी उरळी कांचन पोलीस स्टेशन हद्दीतील पाच आदर्श माता मंगल पांडुरंग मोरे राहणार कोरेगाव मूळ, मीनाबाई आबासाहेब शेंडगे राहणार खामगाव टेक तालुका हवेली जिल्हा पुणे, वसुमतीबेन विजयराव ओसवाल, सौ नंदिनी दत्तात्रय महाडिक राहणार शिंदवणे तालुका हवेली जिल्हा पुणे, जनाबाई शिवाजी कांचन राहणार नायगाव तालुका हवेली जिल्हा पुणे यांचा सन्मान व गौरव माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख पुणे ग्रामीण, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय बापूराव दडस उपविभागीय पोलीस अधिकारी दौंड विभाग यांच्या उपस्थितीत आयोजन करून सत्कार मूर्ती आदर्श माता यांनी अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून आपल्या मुलांना चांगले शिक्षण देऊन त्यांना यशाच्या शिखरावर पोहोचवल्याबद्दल त्यांचा सन्मान माननीय बापूराव दडस उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला आहे. विविध क्षेत्रातील नामांकित साठ महिलांचा सत्कार व गौरव माननीय बापूराव दडस उपविभागीय पोलीस अधिकारी दौंड, शंकर पाटील पोलीस निरीक्षक उरळी कांचन, नूरजहाँ इक्बाल सय्यद सर्कल ऑफिसर उरळी कांचन यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक उरळी कांचन पोलीस स्टेशन महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती मीरा मटाले यांनी केले. तसेच उरळी कांचन पोलीस स्टेशन दलाच्या वतीनं शक्ती अभियान अंतर्गत महिलांचा सन्मान, बालकांची सुरक्षा व युवकांचे प्रबोधन कार्यक्रमाच्या अनुषंगानं माननीय बापूराव दडस उपविभागीय पोलीस अधिकारी दौंड यांनी मार्गदर्शन केले. त्यामध्ये सर्व शाळांमध्ये शक्ती बॉक्स बसवण्यात आलेले असल्याबाबत माहिती देऊन शक्ती नंबर बहात्तर अठरा अकरा एकवीस डबल झिरो हा प्रसारित करून एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व तसेच शक्ती कक्ष यांसारखे अनोखे उपक्रम राबवण्यात आलेले असून त्याबाबत सखोल माहिती दिली आहे. तसेच महिलांची व मुलींची सुरक्षा व कायदेविषयक जागृतीबाबत ॲडव्होकेट पिंकी राजगुरू यांचे नवीन कायदेविषयक प्रशिक्षण शिबिर आयोजित करून महिलांना मार्गदर्शन करण्यात आले असून उरळी कांचन पोलीस स्टेशनच्या वतीनं आयोजित केलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.